लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आध्यात्मिक आघाडीची बैठक शहरामध्ये पार पडणार आहे. ही बैठक तेरा मार्च रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेदरम्यान आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये राज्यातून विविध पंथ संप्रदायांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. ही बैठक पैठण रोडवरील महानुभाव आश्रम येथे होणार आहे. या संदर्भात आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे. पाहुयात.
उद्याला सकाळी दहा वाजेला आध्यात्मिक समन्वय आघाडी ही भारतीय जनता पार्टीचा एक भाग आहे, त्याची सकाळी दहा वाजेपासून प्रदेश कार्यकारिणी इथं आहे. सकाळी दहा वाजेला उद्घाटनाचं सत्र होईल आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आचार्य तुषार भोसले यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. या बैठकीत साधारण या लोकसभेत प्रचाराची रणनीती काय असणार हे ठरवले जाईल आणि आपल्या ज्या पूर्ण जागा आहेत महाराष्ट्रातल्या या सगळ्या कशा निवडून येतील याच्यासाठी काय काय प्रयत्न करता येईल आणि प्रचार यंत्रणा कशी राबवायची याचा दिवसभराच्या बैठकीत साधारण ठरणार आहे. आणि याची पत्रकार परिषद दुपारी दोन वाजेला आचार्य तुषार भोसले घेणार आहेत, जे महाराष्ट्राचे समन्वय आघाडीचे अध्यक्ष आहेत. बैठकीला पूर्ण महाराष्ट्रातले जे प्रदेश पदाधिकारी आहेत आणि काही संत महंत आहेत ते पण त्या बैठकीला येणार आहेत. अजून संध्याकाळपर्यंत त्यांचे नावं साधारण फायनल होतील. आतापर्यंत शंभर जणांनी नोंदणी केलेली आहे आणि आम्ही येऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही बैठक महानुभाव आश्रमाचं जे श्रीकृष्ण मंदिर आहे या मंदिराच्याच आवारात ही बैठक ठेवलेली आहे. साधारण असे स्क्वेअर टेबल लावून ही दिवसभराची बैठक होईल. त्याच्यानंतर दिवसभराचं सकाळी नऊ वाजेपासून नोंदणी सुरू होईल. जे जे लोक येतील त्यांची नोंदणी होईल आणि नंतर दहा वाजेला उद्घाटन सत्र होईल. त्या उद्घ उद्घाटन सत्राला आदरणीय बागडे नाना असतील, डॉक्टर कराड साहेब असतील आणि अतुल सावे साहेब असतील, यांच्या उपस्थितीत ते उद्घाटन सत्र संपन्न होईल.